आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था यु आय डी ए आय ने देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक महत्वाची सूचना दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो देशातील प्रत्येक नागरिकांसाठी आधार कार्ड हे एक विश्वसनीय आणि महत्वाचा ओळखीचा शासकीय पुरावा मानला जातो सध्याचे युग हे डिजिटल युग म्हणून ओळखले जाते सध्या प्रत्येक सरकारी कामात आधार कार्ड हे महत्वाचे आहे आधार कार्ड नसेल तर काहीच कामे होत नाही म्हणूनच आपले आधार कार्ड नेहमी अपडेट असणे अत्यंत गरजेचे आहे अशातच युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्वाची सूचना दिली आहे आधार कार्ड हे एक अत्यंत दस्तावेज असून आता तुमचे आधार कार्ड रेशन कार्ड पॅन कार्ड बँक खात्यासोबत लिंक करणे व आता तर केंद्र सरकार मतदार ओळखपत्राशी देखील आधार कार्ड लिंक करत आहे आधारच्या या वाढत्या उपयुक्ततेमुळे त्या बाबतीत अधिक जागरूक होण्याची गरज आहे कारण आता अनेक सायबर गुन्हेगार म्हणजे हॅकर आधार कार्ड चा गैरवापर करून अनेक लोकांची आर्थिक फसवणूक म्हणजे पैशांची फसवणूक तर करतच आहे याशिवाय गुन्हेगारी कारवायांमध्ये देखील आधार कार्ड चा गैरवापर करत आहेत त्यामुळे यू आय ने सर्व आधार कार्ड धारकांना आधारच्या माध्यमातून होणाऱ्या फसवणूक टाळण्यासाठी आपल्या आधार कार्ड सोबत ईमेल आय लिंक करण्याच्या सूचना दिल्या आहेत या संदर्भात भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून सर्व नागरिकांना माहिती दिली आहे ईमेल आय डी लिंक केल्यामुळे तुमचाच फायदा होईल असे यु आय म्हटले आहे तुम्ही ज्यावेळी तुमचे आधार कार्ड कोणत्याही कामांसाठी वापराल त्यावेळी तुम्हाला ईमेल वरती अलर्ट केले जाईल ज्यावेळी कुणी तुमच्या आधार कार्ड चा चुकीचा म्हणजे गैरवापर करेल किंवा चुकीचा वापर होईल तेव्हा तुम्हाला तुमच्या ईमेल आय वर एक मेल पाठवला जाईल म्हणजे तुम्हाला अलर्ट केले जाईल त्यामुळे तुम्ही सावध व सतर्क व्हाल व तुमची फसवणूक होत असल्याचे तुम्हाला कळेल त्यामुळे आपल्या आधार कार्ड मध्ये ईमेल आय अपडेट करून घ्या तुम्हाला ईमेल आय डी आधार कार्ड मध्ये अपडेट करायचा असेल तर यासाठी तुम्ही जवळच्या आधार केंद्रावर जाऊन हे काम करून घेऊ शकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र